नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews 28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
राष्ट्रीय नाभिक संघटनेकडून कुडूस येथे नाभिक मेळाव्याचे आयोजन. कुडूस येथे अभिषेक सिनेमागृहात शनिवारी राष्ट्रीय नाभिक मेळावा उत्साहात पाळला. मेळाव्यापूर्वी कुडूस गावातून अभिषेक सिनेमागृह ते रमेश आळी अशी पायी रॅली काढण्यात आली. मेळाव्यात शिवव्याख्याते अमर राऊत यांनी होते जिवाजी म्हणून वाचले शिवाजी या विषयावर ओघवत्या शैलीत व्याख्यान केले. मेळाव्यास राष्ट्रीय नाभिक संघटनेचे संस्थापक अरुण जाधव, सरचिटणीस मयूर जाधव, कोकण अध्यक्ष हरेत राऊत, सोलापूर जिल्हाध्यक्ष किरण भांगे, कोकण विभाग अध्यक्ष रामचंद्र भोईर, राज्य सचिव तुषार भोईर, palghar जिल्हाध्यक्ष मनोज जाधव, बबन भोईर, भूपेंद्र चातुरे यासह सचिन भोईर, अतिश जाधव, रुपाली भोईर, राजेश जाधव, सचिन गायकवाड, सत्यवान सापने, प्रफुल्ल काळे आदी उपस्थित होते. शिवव्याख्याते अमर राऊत यांनी आपल्या स्फूर्तिदायी व्याख्यानातून गुलजारीलाल नंदा, शिवाजी काशीद, जिवाजी महाले, संत सेना महाराज, वीरभाई कोतवाल, कर्पूर ठाकूर या नाभिक समाजातील नवरत्नांचा कार्याचा ओझरता परिचय करून दिला. राष्ट्रीय नाभिक संघटना सोलापूर अध्यक्ष किरण भांगे यांनी नाभिक समाज एकतेबद्दल व राष्ट्रीय अध्यक्ष अरुण जाधव यांनी समाजकार्याबद्दल मार्गदर्शन केले. IndiaNews 28साठी palghar प्रतिनिधी किरण दुपारे यांची रिपोर्ट.